आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आज बातमी आहे विशाळगडावरून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संभाजीराजेंना दिलेल्या शब्दानुसार विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात झाली आहे. खासदार शाहू छत्रपती महाराज विशाळगडाकडे रवाना झालेत. सतेज पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील हे खासदारांसोबत विशाळगडावरती जातील. आतापर्यंत साधारणपणे चाळीस अतिक्रमणं हटवण्यात आली आहेत. आज पुन्हा कारवाईला सुरुवात होणार आहे. न्यायप्रविष्ट अतिक्रमणं सोडून इतर अतिक्रमणं काढण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. दरम्यान अतिक्रमणं काढत असताना जिल्हाधिकारी यांच्यासह पोलीस अधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारी हे देखील तिथे उपस्थित आहेत. इथे दृश्य आपण बघतोय, ज्यावेळेला खासदार शाहू छत्रपती निघाले तेव्हाची ही दृश्य आहेत. दुसरीकडे कारवाई जी आहे, कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे आणि चाळीस ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. तब्बल पंधरा ते वीस वर्षांपूर्वी विशाळगडावरती काही बांधकामं झालेली आहेत आणि या बांधकामावरती अर्थातच कुणाचीही नजर नव्हती आणि जी बांधकामं होत गेली ती आता अधिकृत असल्याचा दावाच केला जातोय. मात्र अनधिकृत स्वरूपाची असणारी ही बांधकामं तोडली जावीत, विशाळगड जसा पूर्वी होता तसाच राहावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आणि त्यासाठी आक्रमक पवित्रा हा एकीकडे आपल्याला संभाजीराजे छत्रपती यांनी घेतलेला आहे दिसतो आहे, तर दुसरीकडे त्यांचेच वडील आणि नवनिर्वाचित कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती यांनी मात्र त्या वक्तव्याचा किंवा त्यांच्या कृत्याचा निषेध नोंदवलेला आहे. मात्र अतिक्रमणं हटली पाहिजेत ही त्यांची देखील भूमिका आहेच. तर इंडिया आघाडीचे नेते विशाळगडाकडे रवाना झालेत. खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्यासह आमदार सतेज पाटील आणि इतरही काही नेते यांचा समावेश आहे. विशाळगडावर झालेल्या नुकसानग्रस्त नागरिकांना मदत करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलंय आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
व्हिज्युअल तर पहिला घेतो. इंडिया आघाडीचे नेते आज विशाळगडाची परिस्थिती पाहण्यासाठी रवाना होत आहेत. माझ्या पाठीमागची संपूर्ण दृश्य पाहू शकता की खासदार छत्रपती शाहू महाराज आहेत, त्याचबरोबर काँग्रेसचे काही नेते आहेत, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे इतर काही इतर काही नेते आहेत, आमदार सतेज पाटील सुद्धा यामध्ये आहेत. सध्या हळूहळू अनेक नेते यामध्ये येत आहेत आणि विशाळगडावर हे सध्या रवाना होत आहेत. आणि विशाळगडावरची जी रविवारी जी जी घटना घडली त्या संपूर्ण परिसरामधील आढावा हे सर्व नेते घेणार आहेत. विशाळगडावर जे शिवप्रेमी आक्रमक झालेले होते, त्याचबरोबर त्या ठिकाणची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीचा ते आढावा घेणार आहेत. त्या ठिकाणच्या नागरिकांशी ती संवाद साधतील. विशाळगडाची एकूणच काय परिस्थिती होती, विशाळगडाचे जे अतिक्रमणचा जो मुद्दा आहे, प्रशासनानं जी भूमिका घेतलेली आहे त्याच त्याचा सगळा आढावा हे आज हे संपूर्ण नेते घेणार आहेत. आज सकाळी थोड्याच वेळात आता हे सध्या जे नेते आहेत ते विशाळगडाकडे रवाना होतील. खासदार शाहू महाराज असतील, आमदार सतेज पाटील असतील आणि महाविकास आघाडीचे इतर नेते याच्यामध्ये समावेश आहेत. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.